नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी घेऊन आलो आहे कृषी किंगचा डिजिटल टायमर ऑटो स्विच. आता तुम्ही म्हणसाल टायमर ऑटो स्विचचे काय कार्य, तर मित्रांनो टायमर ऑटो स्विचचं काम असं की आता आपण लाईट नसताना सुद्धा आपण याच्यामध्ये टाईम सेट करू शकतो. जसे की बघू शकता, आता मला माझ्या विहिरीचा टाईम लावणे दोन तास, आता दोन तास इथं मी सेट केला आहे. आता काय होणार मित्रांनो, जेव्हा पण लाईट येणार तेव्हा आपली मोटर चालू होणार आणि त्यानंतर दोन तास कंप्लीट करणार आणि ॲटोमॅटिक मोटर आपली बंद करणार. आणि एखाद्या वेळेस जर लाईट जाऊन आली तर तो टाईम मायनस होऊन जाणार, पहिल्यापासून टाईम लागणार नाही. बरेच शरीर शेतकरी मित्र मला प्रश्न विचारतात की लाईट गेल्यानंतर काय होणार, तर मित्रांनो जो टाईम सपोज एक तास चाललेली असेल तर पुढचा एक तास कव्हर करणार, तिथून टाईम स्टार्ट होणार नाही. मित्रांनो कुठल्याही प्रकारची सध्या वायरिंग केलेली नाही तरी आपण आपल्या याच्यामध्ये टाईम सेट करू शकता. याचा अर्थ याच्यामध्ये आपण बॅटरी दिलेली आहे. आता आपण इथं जर कनेक्ट केलं, आता कनेक्शन कसे करायचे एकदम साधे आणि सोप्या पद्धतीत आपण डायग्राम इथं डायग्राममध्ये दिलेलं आहे आणि आपण हे, हे कोणत्याही मोटरला आपण यूज करू शकता. जसं की बघू शकताय तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी ह्यापर्यंत आपण मोटरला यूज करू शकता. एकदम जबरदस्त टायमर ऑटो स्विच आहे. टायमर ऑटो स्विचचे कार्य तर कळले तुम्हाला, पण याची प्राईस तुम्हाला सांगण्यासाठी जसं की याची प्राईस तुम्हाला सांगतो, बाराशे रुपयाचा आपला हा प्रॉडक्ट आहे आणि याच्यावर आपण सी ओ डी सुद्धा देतोय. आता मित्रांनो ऑफर एकदा ऐकून घ्या कशी आहे. आता याच्यावरती आपण ऑफर पण ठेवली तर कशी, सी ओ डीमध्ये आपण जर खरेदी करत असाल तर दोनशे आपल्याला पहिले द्यायचे आणि बाकीचे पैसे आपल्याला हजार रुपये जे बाकी राहील ते आल्यानंतर द्यायचे. आणि मित्रांनो तुम्हाला जर पूर्ण पेमेंट पहिलेच करायचं तर तुम्हाला हा प्रोडक्ट फक्त न फक्त हजार रुपयामध्ये मिळणार. तर हजार रुपयात हा प्रोडक्ट मिळून जाणार. तर मित्रांनो याच्यासाठी तुम्हाला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपली ऑर्डर आजच बुक करायची. मी दिलेली माहिती समजली असेल तर कृपया करून व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा.